सर्व soyabean उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी समोर येत असून आजचे soyabean बाजारभाव जाहीर झालेले आहे. soyabean बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली असून कोणत्या बाजार समितीत soyabean या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक soyabean उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे soyabean बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ बाराशे पन्नास रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे सिल्लोड. आवक एकोणसत्तर क्विंटलची. कमीत कमी दर चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे राहुरी. आवक अडतीस क्विंटलची. कमीत कमी दर चार हजार एकशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार एकशे पंच्याहत्तर रुपये. पुढची बाजार समिती आहे पिंपळगाव औरंगपूर भेंडाळी. आवक सोळा क्विंटलची. कमीत कमी दर तीन हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे चाळीस रुपये, तर सर्वसाधारण दर तीन हजार आठशे एक्कावन्न रुपये. पुढची बाजार समिती आहे बुलढाणा. आवक सहाशे क्विंटलची. कमीत कमी दर तीन हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार एकशे एक्कावन्न रुपये, तर सर्वसाधारण दर तीन हजार सातशे पंचवीस रुपये. पुढची बाजार समिती आहे भिवापूर. आवक नऊशे साठ क्विंटलची. कमीत कमी दर तीन हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर तीन हजार सातशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे माजलगाव. आवक एक हजार आठशे छत्तीस क्विंटलची. कमीत कमी दर तीन हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे एक्क्याऐंशी रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह soyabean बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करून आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओखाली कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या नावासह आपल्या जिल्ह्याचे बाजारभाव जाहीर केले जातील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.